ठाणे महापालिकेच्या वतीने पावसाळ्यापूर्वी झाडांच्या धोकादायक फांद्यांची छाटणी केली जाते. यावर्षी नियोजित वेळेच्या 2 महिने आधीपासून धोकादायक फांद्या काढण्याच्या मोहिमेला सुरुवात करण्यात आली. या मोहिमेत आत्तापर्यंत 6337 झाडांपैकी 2753 झाडांच्या धोकादायक फांद्या कापण्यात आल्या आहेत. हे प्रमाण सरासरी 45% एवढं आहे. आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार महापालिका क्षेत्रातील प्रमुख रस्ते, पदपथ, सार्वजनिक ठिकाणं, शाळा, रुग्णालये, उद्यानं, चौक, बसस्टॉप आणि रहिवासी परिसरातील धोकादायक फांद्यांची छाटणी करण्यात येत आहे. पावसाळ्यात विद्युत तारा आणि झाडांच्या फांद्यांचा संपर्क होऊन अपघात होण्याची शक्यता लक्षात घेऊन तांत्रिक दृष्टिकोनातून ही छाटणी केली जात आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.